आदिवासी भागात जाण्यासाठी बस सेवा बंद असल्यानं भंडारदरा मुतखेल फाटा येथे माजी आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. भंडारदरा परिसरातील रतनवाडी, कोलटेंभे, मुतखेल या परिसरात गत सहा महिन्यापासून बस सेवा बंद आहे. रस्त्याचं काम अतिशय संथ गतीनं सुरू असल्यानं या भागातील नागरिक त्रस्त झालेत. विकास कामांचे मोठमोठाले फलक लावले, मग या कामांची क्वालिटी कोण चेक करणार? तसंच पावसाळ्यात जर काँक्रिटीकरण करणार असाल तर ते काम किती चांगल्या दर्जाचं असेल? तसंच जलजीवन मिशनच्या कामात देखील अधिकारी, ठेकेदार यांचा मनमानी कारभार सुरू आहे. अशा विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. महसूल विभागानं लेखी आश्वासन दिल्यानं हे रास्ता रोको आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. या आंदोलनात माजी सभापती भरत घाणे, विजय भांगरे, पांडुरंग खाडे, दगडू पांढरे पाटील, संपत झडे, सुनील सारुकते, संतोष सोडनर, सोमनाथ झडे, भास्कर बुळे, अनंत घाणे, अशोक उघडे, गंगाराम इदे, विठ्ठल खाडे, पोपटभाऊ भाऊराव भांगरे, किसन अंबावणे, बाजीराव सकभोर, अशोक भोजने, ज्ञानेश्वर झडे, बुधा पाटील इदे, निवृत्ती बुळे, शरद इदे, लक्ष्मण खाडे आदी उपस्थित होते. Akole टाइम्ससाठी वृत्तसंकलन विभाग, भंडारदरा.
कमीत कमी सहा महिन्यापासून रतनवाडी एस टी बंद आहे. त्याच पद्धतीप्रमाणे रतनवाडी परिसरात आज पावसानं सुरुवात केली आणि या सुरुवातीच्या काळात जर रस्त्याची कामं निकृष्ट पद्धतीने ठेकेदार करत असतील तर यांना या तालुक्याला या रस्त्याला वालीच कोणी नाही आहे. तालुका प्रतिनिधी त्या पद्धतीने प्रमाणे फक्त नुसतं पाट्या लावून गेले. इतके कोटी ते कोटी गेले कुठं, हा खरा प्रश्न जनता विचारते. म्हणून त्या अनुषंगानं जर तुम्ही कसे वक्तव्य करत असाल, माननीय नामदार साहेबांचा जर कोणी चेष्टा कुचेष्टा करीत असेल, कुंभकर्ण नात्याने विदर्शन करीत असेल तर त्यांना आम्ही नवगाव परिसरातील सर्व जनता त्यांच्या वतीनं या बोलणाऱ्याचा निषेध करतो, थांबतो. धन्यवाद.
नवगाव आणि परिसराच्या महत्त्वाच्या विषयावर जे काही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं, त्या आंदोलनाचा खरा पार्श्वभूमी की या ठिकाणी शाळेत जाणारे मुलांना एस टी सेवा बंद आहे. त्याच्यानंतर जर कोणी डिलेवरीची पेशंट असतील तर अशा डिलेवरीची बाईला दवाखान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी रस्त्याची व्यवस्था नाही आहे. त्याचबरोबर वयस्कर माणसं असतील किंवा दैनंदिन बाजारहाटासाठी बाजारपेठेकडे जाणारा जो रस्ता आहे, या रस्त्याचं काम संत गतीने चालू आहे. आणि खऱ्या अर्थानं जी काही काल बाईक पडली त्या बाईकमध्ये आमच्या वंदनीय पिचड साहेबांना ज्यांनी कुंभकर्णाची उपमा दिली, खऱ्या अर्थानं हा कुंभकर्ण तूच आहेस. इतक्या मागं निवडून गेल्यापासून ज्या वेळेला तू निवडून गेला त्या वेळेला अतिशय लोकांच्या मनामध्ये तू होता, परंतु आता फार उतरून गेलेला आहे.
कारण तू काहीच करू शकत नाही. आतापर्यंत खऱ्या अर्थानं या नऊ गावाच्या लोकांचा एस टीचा सेवा बंद झाली. ही एस टीच्या सेवेबद्दल तू का बोलत नाही? रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे चालत आहे, त्याच्याबद्दल तू कधी बोलला नाही. आणि आमच्या साहेबांना कुंभकर्ण म्हणतो. या अर्थानं ज्या तालुक्याचा खरा विकास केलेला आहे तो पिचड साहेबांनी केलेला आहे. या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं पाण्याचा प्रश्न ज्यांनी सोडवले, ज्यांनी पाणी उपलब्ध केलं ते वंदनीय पिचड साहेब आहेत. आणि तू आम्हाला कुंभकर्णाची उपमा देतो, याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थवरचे आदिवासी बांधव तुझा निषेध करत आहोत. आणि याच अनुषंगाने इथून पुढे तू जनतेच्या मनातून अतिशय उतरून गेलेला आमदार आहे, कारण जनतेचे प्रश्न त्याच्याकडे तुझं लक्ष नाही. कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालून तुझे काही कामं चालवले आहेत, या सर्वांच्या कामांबद्दल आम्ही तुझा सर्व आदिवासी बांधव वरच्या पट्ट्यातून निषेध करत आहोत. जय हिंद, जय आदिवासी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.